निवडणुकीच्या निमित्ताने आमच्या विक्रोळी कन्नमवार नगरमध्ये आलात. कन्नमवार नगरचं वैशिष्ट्य असं आहे की महाराष्ट्राचे दुसरे मुख्यमंत्री मारोतराव कन्नमवार ह्यांच्या नावाने हे कन्नमवार नगर वसवलेलं आहे तेव्हाच्या त्या काळाच्या सरकारने, राज्य सरकारने. आणि दुसरा मुद्दा तुमचा जो होता की अच्छे दिन आलेत का, किंवा त्यांनी जी आश्वासनं 2014ला दिली ती पूर्ण झाली आहेत का, तर आज योगायोग मी याच्यासाठी म्हटलं की आज मोदींचं हेलिपॅडवर इथे आगमन होणार आहे कन्नमवार नगरच्या गोदरेजच्या ग्राउंडवर. मला वाटतं मी त्यांना जाऊन विचारणार आहे की आमचे अच्छे दिन आम्हाला द्या, आमचे 15 लाख आम्हाला द्या, आमचे डिझेल पेट्रोल आणि गॅसची महागाई आमची कमी करा, आमच्या 2 कोटी बेरोजगारांच्या नोकऱ्या आम्हाला द्या. आणि खास करून जे महाराष्ट्राच्या, बघा, केंद्र शासन काम करताना त्यांच्याकडे पालकत्व असताना संपूर्ण देशातली राज्य ही त्यांची असतात. मग आमच्या महाराष्ट्रातल्या वाट्याचे आमचे उद्योगधंदे हे त्यांनी गुजरातला का न्यावे, ह्याची उत्तरं मागायची आहेत.